रेल्वे भुयारी मार्गाचे झाले डोहात रूपांतर. रेल्वे प्रशासन झोपेत. भोकर शहरातील रेल्वे भुयारी मार्ग सुरू होऊन 2 वर्षाच्या कालावधी लोटला. 2 वर्षातच या बोगस कामाचे पितळ उघडे पडले असून भुयारी मार्ग जागोजागी खड्डे पडले असून त्या खड्ड्यामध्ये पाणी जमा झाल्याने 23 जून रोजी एक प्रवासी ऑटो पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यातून जात असताना पाण्यातच बुडत होता. प्रवाशांनी सावधानता बाळगल्याने त्यांचा जीव वाचला. भोकर तालुक्यात 21 जून पासून चांगला पाऊस सुरू झाला असून 23 जून रोजी देखील दुपारी जोरदार पाऊस झाल्याने भोकर शहरातील पुलाखालील भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा डोह साचला. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास तेलंगणा प्रदेशातील पडशी तांडा येथून प्रवासी ऑटो क्रमांक TS 16 US 807 हा भोकर तालुक्यातील जांभळी येथे जाण्यासाठी निघाला असता रेल्वे उड्डाण पुलाखालील पाण्याचा अंदाज आला नाही. ऑटो पाण्यामधून जात असताना एकदम नालीच्या खड्ड्यात गेल्याने पूर्ण ऑटोमध्ये पाणी शिरले आणि ऑटो बंद पडला. पुरुषांनी आरडाओरडा केला. त्यातील काही महिलांनी व विलास राठोड यांनी सावधानता बाळगत ऑटोमधून उतरून ऑटोला मागे घेत बाहेर काढले. या ऑटोमध्ये 4 लहान बालके, महिला व काही पुरुष, वृद्ध महिला असे एकूण 10 प्रवासी होते. सुदैवाने सर्व ऑटो बाहेर निघाल्याने ते बाल बाल बचावले. सुदैवाने एक मोठी दुर्घटना टळली. ही घटना ताजी असताना आज 25 जून रोजी एक दुचाकीस्वार त्याच डोहात फसला. कसाबसा तो डोहातून बाहेर निघाला. याबाबत रेल्वे प्रशासन चूप असल्याने सामान्य नागरिकांमध्ये रेल्वे प्रशासनाच्या भोंगळ कारभाराला संताप व्यक्त केला जात आहे.